जिजाऊच्या येऊर अभ्यासिकेला वैशाली सामंत यांची भेट. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने ठाणे शहरामध्ये दहा ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्यासिका घेतल्या जात आहेत. या अभ्यासिकांपैकी येऊर येथील अभ्यासिकेला सुप्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांनी भेट दिली. तसेच विद्यार्थ्यांच्या गोड स्वरात त्या दंग देखील झाल्या. त्यांनी आपल्या मधुर स्वरांनी मुलांमध्येही चैतन्याचं वातावरण निर्माण केले. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या वतीने ठाणे शहरात गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्यासिका चालवण्यात येतात. वैशाली सामंत यांनी येऊर येथील अभ्यासिकेला भेट दिली. यावेळी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी वैशाली सामंत यांचे उत्साहात स्वागत केले. काही विद्यार्थ्यांनी वैशाली सामंत यांच्या समोर समूहगीत व वैयक्तिक गायन सादर केले. या विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये असलेला स्वर निसर्गतः गोड आहे. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून या मुलांचे उज्ज्वल भविष्य घडत आहे. शहरी भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा यांना मिळत असलेले शिक्षण हे निकोप आणि सुंदर वातावरणातील आहे. जिजाऊकडून मिळत असलेल्या शिक्षणाचा विद्यार्थ्यांनी चांगला फायदा करून घेऊन चांगले विद्यार्थी कसे घडतील याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. जिजाऊच्या या कार्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. विद्यार्थ्यांनी या अभ्यासिकेतून आपलं उज्ज्वल भविष्य घडवलं पाहिजे. जिजाऊचे संस्थापक निलेश सांबरे यांनी लावलेले अभ्यासिकेचे रोपटे वटवृक्षात रूपांतरित होऊन ज्ञानार्जनाचा हा वसा नक्कीच चांगले विद्यार्थी घडवतील असा विश्वास यावेळी वैशाली सामंत यांनी व्यक्त केला.
माझ्या शाळेत गेल्यासारखं वाटलं मला, खूप छान वाटलं.
मोबाईल घे ना मागे.
या मुलांबरोबर जेव- जेवढा वेळ घालवला मला लक्षात आलं की अभ्यासिकेवर त्यांचं प्रेम आणि अभ्यासिकेच्या सर्व शिक्षकांनी त्यांच्यासाठी एक जे व्रत घेतलेलं आहे ते बघून खूप छान वाटलं.
मागे घे, मागे घे.
मी अ, सांबरे साहेबांना आमचं त्यांचं अभिनंदन करेन की अभ्यासिकेचा हा जो उपक्रम आहे तो फार समर्थपणे अ, त्यांनी अ, सुरुवातही झाली आणि तो छान चाललाय असं मला दिसलं. फार उत्सुक होती मुलं आणि अ, अ, एका ज्ञानदान ही गोष्ट माझ्यासाठी खूप मला असं वाटतं महत्वाची आहे.
प्रेम खालती घे प्रेम.
माझ्या घरी ना माझ्या घरी सगळे शिक्षक आहेत हो. त्यामुळे मला या गोष्टीचं महत्त्व काय आहे हे खूप छान समजू शकतं. आणि अ, ही पुढची पिढी घडते या अभ्यासिकेतनं. आणि इथे येऊर हिल्सवर आहोत आत्ता आपण, की जिथे अदरवाईज मुलांना मेन सिटीपर्यंत पोहोचणं कठीण झालं असतं, तर त्यां अ, त्यांच्यासाठी हा उपक्रम होणं हे त्यांच्या आयुष्याला फार मोठी कलाटणी देऊन जाऊ शकतं. ही फार महत्त्वाची गोष्ट अ, सांबरे साहेबांनी केलेली आहे. तर अ, या अभ्यासिकेला आणि त्यांच्या या उपक्रमाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि या मुलांना सगळ्यांनाच खूप आशीर्वाद आणि ऑल the best. त्यांना मी हेच सांगितलं आता की त्यां तुमचे शिक्षक आहेत ते तुम्हाला जितक्या पोटतडीक पोटतिडकीने शिकवतील त्याचा जास्तीत जास्त त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करा.